ए नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहेत मंडळी, मजेत ना? हे बघा, इथे मी आज बनवली आहे जवसापासून एक चटणी. जवस म्हणजे आळशी, त्यापासून मी ही चटणी बनवलेली आहे. त्याची रेसिपी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. त्याआधी तुम्ही जर व्हिडिओवरती नवीन असाल, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आपले नवीन व्हिडिओ तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन लवकर येतील. चला मग सुरुवात करूया व्हिडिओला. इथे मी एक वाटी जवस घेतलेले आहे, पंधरा ते वीस मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या, दोन वाटी लाल तिखट, मीठ घेतलं आहे आणि दोन चमचे जिरं घेतलेलं आहे. सो आता आपण एक गॅसवरती कढई ठेवूया, कढई गरम करत ठेवूया. कढई गरम झाले की आपण जे जवस घेतलेले आहे, आळशी घेतलेले आहे, ते आपण ह्या कढईमध्ये टाकूया आणि ही आळशी तुम्हाला मंद आचेवरती भाजायची आहे. गॅस फास्ट करायचा नाही आहे. जर तुम्ही गॅस फास्ट केला तर ती करपणार आणि त्याची टेस्ट नाही लागणार, तुमची चटणी कडू लागणार. आणि तुम्ही जर कच्ची ठेवली ती तर त्याला टेस्ट येणार नाही आणि कचकच लागणार तुम्हाला आळशी. त्यासाठी त्याला मंद आचेवरती खरपूस भाजायची आहे. आणि जेव्हा त्याचा तडतड तडतड आवाज यायला लागेल तेव्हा समजायचे आपली आता आळशी छान भाजलेली आहे आणि थोड्या वेळाने तो तडतड आवाज बंद होतो, म्हणजे आपली आळशी छान भाजून झालेली आहे. हे बघा, मस्त ब्राऊन कलर आलेला आहे, छान तांबूस कलर आलेला आहे, मस्त भाजून झालेली आहे आपली आळशी. अशा प्रकारे ही आळशी भाजून घ्यायची आहे आणि आळशी भाजून झाल्यावरती मग त्यामध्ये बाकी साहित्य ॲड करायचे आहे. तोपर्यंत फक्त आळशी ब्राऊन आणि अशी एकदम खरपूस होईपर्यंत भाजायची आहे. हे बघा, इथे आता मी जे दहा ते पंधरा पंधरा वीस पाकळ्या ज्या लसणाच्या घेतलेल्या त्या मी ह्याच्यामध्ये ॲड करते आणि जे जिरं होतं आपलं ते जिरं मी ह्याच्यामध्ये ॲड करते. आणि हे पण परत मी एकदा तीन ते चार मिनटं भाजून घेणार आहे. आळशीची चटणी तुम्हाला सगळ्यांना खाणं खूप गरजेचं आहे. जास्त करून जे स्त्री आहेत किंवा मुली आहेत, म बायका आहेत, माझ्या भगिनी आहेत, त्या लोकांना ह्याची ही चटणी खाणं खूप गरजेचं आहे. कारण ज्या लोकांना P C O डीचा त्रास आहे तो त्रास ह्याच्याने कमी होतो. त्यामुळे जवस आपल्या हेल्थसाठी, आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले आहेत. कारण जवसामध्ये फायबर असल्यामुळे त्याच्यातून लठ्ठपणा कमी होण्यास मदत होते आपल्याला. इवन P C O डीचा त्यांना त्रास आहे, त्यांचे बॉडीतले हार्मोन्स इनबॅलन्स झालेले असतात, त्यासाठी हे खूप फायदेशीर आहे. आणि डायबिटीससाठी खूप छान आहे. हृदयाचे जे आपले आजार आहेत त्यासाठी खूप चांगले आणि मेन म्हणजे कोलेस्ट्रॉल आपल्या ह्याने कमी होतो. सो मी आता हे थंड करायला ठेवलेलं होतं, दहा मिनटं थंड झालेलं आहे. सो मी याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि आपण ह्याला छान बारीक वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात टाकल्यावर जर आपण मसाला घेतलेला दोन चमचे तो ह्याच्यामध्ये टाकूया आणि चवीनुसार आपण मीठ टाकूया एक ते दोन चमचे आणि ह्याला मिक्सरमधून छान बारीक करून घेऊया.
जाळ ठेवायचं नाही आहे, जाळ ठेवलं तर मग टेस्ट लागणार नाही आहे आपल्या चटणीला. त्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. आणि ही चटणी तुम्ही चपाती किंवा ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, कुठल्याही भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. इवन ही चटणी तुम्ही जवळजवळ महिना ते दोन महिना स्टोअर करून ठेवू शकता. ही खराब होत नाही काही किंवा काही याला होत नाही, त्यामुळे तुम्ही याला आरामात स्टोअर करून ठेवू शकता. आणि जवस मी तर म्हणेन सगळ्यांनी जवसाची चटणी करून खावी. जर तुम्हाला चटणी आवडत नसेल तर तुम्ही हे जवस भाजून रोज रात्री आणि दुपारी जेवण झाल्याच्या नंतर एक एक चमचा खाल्लात तरी पण खूप तुमच्या हेल्थसाठी, तुमच्या आरोग्यासाठी खूप लाभदायक आहेत. हे बघा, इथे चटणी मस्त आपली बारीक झालेली आहे वाटून, छान सुंदर कलर आलेला आहे त्याला, खूप सुंदर दिसते आहे. हे बघत असाल तुम्ही, खूप छान झालेली आहे. कलर कलर पण खूप सुंदर आलेला आहे. आता मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. बघत असाल तुम्ही, खूप अशी मऊसूद झालेली आहे, एकदम बारीक वाटलेली आहे. आणि जवस आणि जवस म्हणजेच आळशी आपल्या तब्येतीसाठी खूप लाभदायक आहे आणि रामबाण उपाय आहे हा. त्यामुळे तुम्ही जवसाची चटणी करून खा किंवा जवस खा. ह्याला जवस किंवा आळशी पण म्हणतात, इंग्लिशमध्ये ह्याला Flax Seeds म्हणतात, तुम्हाला माहीत नसेल तर. आणि ह्याची रेसिपीची जे मी काय काय घेतलेल्या आहेत वस्तू त्या मी खाली मेन्शन करते आहे, कमेंटमध्ये टाकते डिस्क्रिप्शनमध्ये, ते तुम्ही बघा कशी बनवली मी, काय काय साहित्य घेतलेलं आहे ते. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला मग मंडळी, धन्यवाद, पुन्हा भेटूया.